जो सेवाची मानतो धन, कोणतीही अपेक्षा न ठेवून, शेवटी तोची झाला भगवान, पूजू लागले घरोघरी, पूजू लागले घरोघरी. भाऊ, आज 3 ऑक्टोबर 2025 शुक्रवार, आज बाबांची 29वी पुण्यतिथी. ज्या महामानवानं आपलं संपूर्ण आयुष्य समाजाकरता खर्ची घातलं, हाडाचं मणी करून, रक्ताचं पाणी करून आपला संपूर्ण देह ज्याने चंदनासारखा झिजवला, असे महामानव महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची आज 29वी पुण्यतिथी. भाऊ, ज्याने संपूर्ण जीवन दुःखी, कष्टी, पीडित मानवाकरिता अंधश्रद्धेतून त्याला परावृत्त करून, त्याला व्यसनापासून परावृत्त करून, एका भगवंताचा परिचय करून मानवी कार्य काय आहे आणि मानवाचे कार्य कसे असले पाहिजे आणि मानव धर्म म्हणजे माणसाने माणुसकीने वागणे, हे कार्य बाबांनी तत्व शब्द नियमाच्या शिकवणीतून आपल्याला शिकवले. त्या महामानवाची आज 29वी पुण्यतिथी. आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरचे संस्थापक तथा मानव धर्माचे संस्थापक, आम्हा सर्व सेवकाचे सद्गुरू महामानव महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या या 29व्या पुण्यतिथीनिमित्त मी बाबांना कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो. ना गरीबी की बात है, ना अमीरी की बात है, ना गरीबी की बात है, ना अमीरी की बात है, तेरे दर पर आना बाबा बड़े नसीब की बात है, बड़े नसीब की बात है.